स्वभावाचा आहे, त्याला सांभाळून घे. पण आयुष्यामध्ये एकदा तरी पंढरपूरला जाऊ नये आणि त्या पांडुरंगाचं दर्शन करू नये. आयुष्यामध्ये मला कधीच जमलं नाही.
पंढरी जाऊ चला हो, पंढरी जाऊ, जीवाचा जीवलगा पाहू, जीवाचा जीवलगा पाहू.
चला ओ पंढरी जाऊ, चला ओ पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू.
संत महंत.
मला आयुष्यात जमलं नाही पंढरपूरला जायला, पण तू एकदा पांडुरंगाच्या चरणी जाऊन आपलं मस्तक ठेवले. पण पंढरपूरला गेल्यावर एक लक्षात ठेव, आळंदीला जाऊ नये. आळंदीला माझे गुरुबंधू विठ्ठलपंत आता ह्या जगात नाहीये. त्यांचे 4 मुलं आहेत, त्यांच्याकडे अधिकार आहे. त्या ज्ञानोबाला भेटू नये, त्या निवृत्तीला भेटू नये, त्या मुक्ताईला भेटू नये, त्या सोपान काकाला भेटू नये. हे संवाद देवीदास महाराज आपल्या मुलाला सेनानीला सांगत होते. सांगता सांगता जीव घाबरून आला. त्या सेनानीने महाराजांनी आपल्या वडिलांचं चेहरा आपल्या मांडीवर ठेवलं मस्तक, आणि त्या ठिकाणी देवीदास महाराजांनी आपले प्राण सोडले. या ठिकाणी दुःख त्यांना झालेलं होतं की वडील आपल्याला सोडून गेली, सगळी जबाबदारी आपल्यावर पडलेली आहे, पुढचं आयुष्य काढायचंय. पत्नी सुंदराबाई आली. सुंदरा, आता ह्या जगामध्ये वडील नाही राहिले, मला राजाची चाकरी करावी लागेल, राजाच्या दरबारात जावं लागेल. असे दिवस चाललेले होते. हा राजा उदयसिंग अतिशय क्रूर होता. एक दिवस दुपारची वेळ असत आणि दुपारच्या वेळेस त्याच्या मनामध्ये आलं, आपण सेनानीला बोलवावं आणि हजामत करून घ्यावी. आणि एक सेनानी महाराजांचा नियम होता, सकाळी 7 वाजता आपली पोतली घेतल्यावर गावामध्ये ज्यांची हजामत असे ते करत असे, आणि 12 वाजेनंतर एकदा ठेवल्यावर ते कोणाची हजामत करत नसे, डायरेक्ट दुसऱ्याच दिवशी.
पण तो दिवस आता उजाडलेला होता. दुपारचे 12 वाजले आणि इकडे राजाच्या मनामध्ये आलं की हजामत करून घ्यावी. आणि काही वारकरी फिरत फिरत सेनानी महाराजांच्या दारापुढे येऊन उभे होते. आणि सेनानी महाराजांना त्यांच्या वडिलांनी सांगितलं होतं, सेनानी, हे पंढरपूरला जाणारे वारकरी फार गरीब असतात, कधी ते तुझ्याकडे आले तर त्यांची दाढी कटिंग करून दे. हे वारकरीची सेवा केली म्हणजे तू पांडुरंगाची सेवा केली, ते लक्षात ठेव. आणि त्या दुपारच्या वेळेस काही वारकरी आले आणि त्यांची दाढी कटिंग सेनानी महाराज करत होते. आणि इकडे बादशाच्या दरबारातून दोन शिपाई सेनानी महाराजांना बोलवायला आले. सुंदराबाई बाहेर उभी होती आणि सेनानी महाराज घरामध्ये दाढी कटिंग करत होते. त्यावेळेस ते शिपाई, अरे सेनानी कुठे? आणि त्यावेळेस सुंदराबाई समोर आल्या आणि सांगू लागल्या, अहो वारकरी आलेले, त्यांची कटिंग दाढी चालू आहे, त्यांची हजामत चालू आहे, ते झाल्यावर ते तुमच्याकडे येते. शिपायांना राग आला. एक कधी लक्षात ठेवा, असे बी काही व्यक्ती असतात की त्यांना काही गोष्टी सहन नाही झाल्या तर ते धचम करून सांगणारे असतात. तसे शिपाई होते. आता यांचा थोडा काट या सेनानी महाराजांवर होता. तर सेनानी महाराजांबद्दल या बादशाजवळ ते काही गोष्टी सांगायला गेले. बादशाह दरबारी बसलेला होता आणि हे दोन शिपाई बादशाह समोर आले, उदयसिंग राजांसमोर, आणि सांगू लागले, बादशाह, वो सेनानी आपकी बात नहीं सुन रहा है. वहां भी दो कोई वारकरी आए, वो आपसे बड़े हो गए, वो उनकी हजामत कर रहा है पर आपके पास नहीं आ रहा है. बादशाह खवळला. ही गोष्ट हा पांडुरंग वैकुंठातून पाहत होता. हा पांडुरंग वैकुंठातून पाहत असताना मनामध्ये विचार करत होता, अरे माझ्या सेनानीवर एवढं संकट. या पांडुरंगाला सेनानीची काळजी वाटली आणि ह्या वैकुंठातून पांडुरंगाने सेनानी महाराजांचं रूप घेतलं, जॉकेट अंगावर टाकलं आणि बादशाच्या दरबारात आले. बादशाह पुढे उभे राहिले. बादशाह साहेब, गलती हो गई, मुझे माफ कर दो, आज देर हो गई, मुझे क्षमा कर दो. तो पांडुरंग त्या बादशाच्या दरबारात सेनानीच्या वेशामध्ये सांगतोय. बादशाला शांत केलं आणि सेनानी महाराज सांगू लागले, क्षमा करा, यापुढे अशी चूक होणार नाही, मला नोकरीवरून काढू नका, यावेळेस मी वेळेच्या आधी येत जाईल महाराज, माझ्याकडून चूक झाली. बादशाने क्षमा केलं. तो साक्षात पांडुरंग आणि त्या पांडुरंगाला हा बादशाह क्षमा करतोय. पांडुरंगाने ती वाटी हातामध्ये घेतली आणि बादशाच्या दाढीवरून हात फिरू लागले.
आणि ती वाटी समोर ठेवलेली होती. बादशाची दाढी करत असताना जेव्हा सेनानी महाराज पांडुरंग त्या रूपामध्ये होते, दाढीवरून हात फिरवायचे आणि तेव्हा राजाची नजर त्या वाटीवर गेली. त्या वाटीवर नजर गेलेली असताना जे सेनानी महाराजांचं प्रतिबिंब आहे त्या वाटीमध्ये दिसत असेल विठ्ठलाच्या रूपामध्ये. बादशाह परत मान वर करत असे तर सेनानी महाराज दिसत असे, मान खाली घालत असते तर पांडुरंगाचं प्रतिबिंब त्या ठिकाणी दिसत असे. बादशाह चकित झाला, विचारात पडला, हे असं का होतंय? आता सेनानी महाराज त्यांच्या डोक्याची मालिश करू लागले. डोक्यावरून अशा दोन टाळ्या वाजवून त्यांच्या डोक्याची मालिश करत असताना त्यांच्या मागे उभे होते सेनानी महाराज राजाच्या, आणि ज्या ठिकाणी कोड होतं त्या ठिकाणी ते स्पर्श करत होते. स्पर्श करत असताना त्या पांडुरंगाचा स्पर्श या उदयसिंग राजाला झालेला होता आणि तो राजाला स्पर्श झाल्यावर अंगाची जी आग होती ती शांत झालेली होती, अंगावरचं कोड नाहीसं झालेलं होतं. राजाला बरं वाटू लागलं आणि तेव्हा राजा म्हणू लागला, अरे सेनानी, तेरे हाथ में कोई जादू है, आज बहुत अच्छा लग रहा है, ऐसी कौन सी जादू है हमें भी बता. तर सेनानी महाराज पांडुरंगाच्या रूपामध्ये सांगताय, राजेसाहेब कोणती जादू? मी तर साधा सुद्धा एक न्हावी आहे, माझ्याकडे कोणती जादू? तुमच्या अंगाला स्पर्श करायला मिळतोय हेच माझं भाग्य आहे राजेसाहेब. बादशाह परत त्या वाटीमध्ये बघतोय, परत त्याला प्रतिबिंब त्या पांडुरंगाचं दिसतंय. राजाला खूप आनंद झालेला होता त्या ठिकाणी. राजाने सेनानी महाराजांना सांगितलं, सेनानी आज मस्त सेवा केली, तुझ्या स्पर्शाने आमच्या अंगाची आग ही आज कमी झाली, आम्ही खूप खुश आहोत. त्यावेळेस राजेसाहेबांनी सोन्याच्या मोहरा घेतल्या, ज्या ओंजळीभर घेतल्या आणि संत सेनानी महाराजांना दिल्या. आता तो पांडुरंगच संत सेनानी महाराजांसाठी त्यांनी त्या सोन्याच्या मुद्रा घेतल्या आणि परत सेनानी महाराजांच्या घरी आले आणि जिथं सेनानी महाराजांचं धोतर ठेवलेलं होतं तिथं त्या मुद्रा ठेवून दिल्या. तिथंच थांबतो, तिथं ठेवून दिल्या. आणि त्या ठिकाणी ठेवून दिल्यानंतर वारकऱ्यांची दाढी हजामत झाली. सर्व झाल्यानंतर संत सेनानी महाराज घराच्या बाहेर आले आणि त्या सुंदरबाई सांगू लागली, अहो राजामधून दरबारामधून निरोप आला होता, तुम्हाला राजे साहेबांनी बोलवलं, त्यांच्या हजामत करायची.
काय बोलते? अगं जेव्हा वारकरी आले तेव्हाच सांगायचं हा राजा फार क्रूर आहे, आता तो राजा काय मला सोडणार नाही. संत सेनानी महाराज त्या ठिकाणी खूप घाबरले. अंगावर उपरणं टाकलं, जॉकेट घातलं आणि पळत पळत ते राज दरबाराकडे निघाले. आज राजा बादशाह फार खुश होता. बादशाह इतका खुश होता की अंगावरचं कोड गेलेलं होतं, अंगाची आग कमी झालेली होती. त्याला जाणवत होतं की आज सेनानी नसून मला साक्षात पांडुरंग दिसलेला आहे, पण माझ्या समोर तर साक्षात सेनानी आहे, मग मी कसा विश्वास ठेवू? आणि ज्यावेळेस सेनानी महाराज दरबारात आले आणि माफी मागू लागले, राजे साहेब क्षमा करा, मी चुकलो, मी आज तुमच्या जवळ येऊ शकलो नाही, तुमची अजामत करू शकलो नाही, क्षमा मागू लागला. राजे साहेब सांगू लागले, अरे आत्ताच येऊन गेला, हे बघ आमची अजामत केली, तुझ्या हाताच्या स्पर्शाने आमच्या अंगाची आग कमी झाली, अंगावरचं कोड कमी झालं, असं का बोलतो? नाही राजेसाहेब, मी आलोच नाही. तेव्हा राजेसाहेबांपुढं ते माफी मागत होते आणि स्वतः बादशाह उदयसिंग सेनानी महाराजांना उठवत होता, सांगत, अरे सेनानी माफी मागू नकोस, तुझ्या स्पर्शाने माझ्या अंगाची जी आग होती ती कमी झाली, हे बघ माझं कोड गेलेलं आहे. तेव्हा सेनानी महाराज विचार करू लागले, हे कसं शक्य झालं? आणि त्यावेळेस उदयसिंग राजे सांगू लागले, अरे तू माझी मालिश करत होता त्यावेळेस तुझं प्रतिबिंब विठ्ठलाच्या रूपामध्ये मला दिसत होतं. त्यावेळेस डोळे उघडले, आपल्या वडिलांनी दिलेले शब्द एक एक त्या ठिकाणी आठवू लागले. राजेसाहेब, आजपासून तुमची चाकरी मी सोडत आहे, मी पंढरपूरच्या दिशेने जात आहे, माझ्या पांडुरंगाला भेटायला जाते. माझ्या वडिलांनी सांगितलं होतं, तू त्या पांडुरंगाची सेवा करशील, तो त्या सेवेच्या भक्ताची सेवा करत असतो. आज तो तुमची सेवा करायला माझ्यासाठी आला, माझं रूप घेऊन आला, त्याला एवढा त्रास माझ्यामुळे झाला. आणि त्यावेळेस सेनानी महाराजचे डोळे उघडले आणि ते पंढरपूरच्या दिशेने पांडुरंगाला भेटायला गेले.
पूर्व पुण्यासे जयाचे पदरी, पूर्व पुण्यासे जयाचे पदरी, तुझी वार करी पंढरीचा, तुझी वार करी पंढरीचा, तुझी वार करी पंढरीचा.
तोच वारकरी पंढरीचा,
तुझी वार करी पंढरीचा, तुझी वार करी पंढरीचा. पूर्व पुण्यासे जयाचे पदरी, पूर्व पुण्यासे जयाचे तुझी वारकरी पंढरीचा, तुझी वारकरी पंढरीचा, तुझी वारकरी पंढरीचा.
संत सेनानी महाराज पंढरपूरला पोहोचले आणि त्यांची भेट संत नामदेव महाराजांसोबत झाली. त्यावेळी संत नामदेव महाराजांचं कीर्तन चालू होतं. संत नामदेव महाराज कीर्तनामध्ये नाचत होते आणि त्या ठिकाणी सेनानी महाराज त्यांच्या समोर येत आहे. नामदेव महाराज कीर्तनामध्ये नाचत असताना पांडुरंगामध्ये एकरूप झालेले होते.
साथ तुलाही पोचल का, दारोदारी हुडकल भारी, थांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी कुंज बिहारी, दोष दिवारी भेटल का? वाट मला त्या गाभाऱ्याची आज कुणी तरी दावल का? कान्हा बाळाच्या हासर डोळ्यात तो, नाचे रंगून संतांच्या मेळ्यात तो, तुझ्या माझ्या फेकर साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो, रोज वृंदावनी होडी जो घागरी, तोच माझा घरी वाहतो कावडी, गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी जागला माऊली, भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावल का?
पंढरीनाथ महाराज की.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. पंढरीनाथ महाराज की जय. संत शिरोमणी महाराज नामदेव महाराज की जय.
संत शिरोमणी सेना
सेनानी महाराज की जय.
नामदेव महाराजांचं कीर्तन चालू होतं आणि त्या कीर्तन पाहून संत सेनानी महाराज भारावून गेले. नामदेव महाराजांचं कीर्तन झालं आणि सेनानी महाराज त्यांच्या समोर जात आहेत, त्यांच्या पाया पडताय, चरणांना स्पर्श करतात. नामदेव महाराज, तुमचं दर्शन झालं, भाग्य माझं. आणि नामदेव महाराजांना विचारताय, महाराज, मी देवीदास महाराजांचा मुलगा सेनानी, मध्य प्रदेशात पांडव प्रांतात असतो. वडिलांचा देहांत झाला. वडील जाता जाता सांगून गेले, महाराष्ट्रात पांडुरंग राहतो, एकदा तरी त्या पांडुरंगाचं दर्शन घे. आणि विठ्ठल पंत आणि माझे वडील गुरुबंधू वडिलांनी जाता जाता एक शब्द दिला होता, कधी जर त्या पंढरपुरात गेला ना, त्या नामदेव महाराजांना विचार की विठ्ठल पंतांचे चारी बाळ त्या मोठे अधिकारी आहेत, संत निवृत्ती महाराज, ज्ञानदेव महाराज आणि सोपान काका आणि आई मुक्ताई, मला त्यांचं दर्शन घ्यायचंय, माझ्या ज्ञानोबाला, माझ्या माऊलीला मला भेटायचंय. संत सेनानी महाराजांच्या मुखातले उद्गार चालू होते. संत नामदेव महाराजांचे डोळे भरून आले. संत सेनानी महाराज उठले. महाराज काय झालं, काही चुकलं का? अरे सेनानी, ज्ञानेश्वर माऊली आता आपल्या सोबत नाही, ती आपल्याला सोडून गेलेली, तिने संजीवनी समाधी घेतलेली. आणि त्यावेळेस सेनानी महाराजांना राहिलं नाही, ते ढसा ढसा रडू लागले. वडिलांनी सांगितलेला शब्द आज मी पुरा करू शकलो नाही. वडील मला बोलले होते, शेवटचं दर्शन पांडुरंगाच्या आधी त्या ज्ञानोबा माऊलीचं घे. मला एक वेळेला त्या ज्ञानोबा माऊलीच्या समाधीजवळ घेऊन चला.
समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी,
समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी,
समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी,
समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.
शोभे सीतामाई, भवती शोभे सीतामाई, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.
संत सेनानी महाराज पांडुरंगाचं दर्शन करून संत ज्ञानेश्वर महाराज माऊलींच्या समाधीचं दर्शन घेत आहे. त्यानंतर त्यांचं आयुष्य पंढरपुरामध्ये गेलं. संत सेनानी महाराज एक सुंदर असा प्रसंग सांगतात त्यावेळेस की दोन साधू भगवंतापुढे गेले. भगवंतांनी दोघांना वाट्या दिल्या. भगवंतांनी सांगितलं दोघांनी आपला उदरनिर्वाह करावा.
तर पहिल्या साधूला विचारलं, भगवंतांनी तू या वाटीमध्ये काय करणार? त्यावेळेस त्या साधूने सांगितलं, या वाटीमध्ये मी माझी रोज भिक्षा मागणार आणि त्यावेळेस मी माझा उदरनिर्वाह करणार. आणि दुसऱ्या साधूला सांगितलं, ही वाटीने तू काय करणार? त्यावेळेस त्यांनी सांगितलं, भगवंता ही वाटी तू मला दिलेली आहे, या वाटीमध्ये मी ना भीक मागणार, मी कधीच भीक मागणार नाही, ना भीक. म्हणून नाभिक समाजाचं नाव पडलं त्या दिवसापासून. म्हणून ही वाटी नाभिक समाजाजवळ कायम असते. हे संत सेनानी महाराज एक सुंदर असा प्रसंग त्या ठिकाणी सांगतात. आज या संत सेनानी महाराजांची पुण्यतिथी आज आपण आपल्या मठामध्ये साजरी करत आहोत. संत सेनानी महाराज एक महान संत होऊन गेले. संत नामदेव महाराज एक महान संत होऊन गेले. संत संताजी महाराज एक महान संत होऊन गेले. संत तुकाराम महाराज हे प्रत्येक जाती धर्माचे एक एक संत होऊन गेले. हे त्यांच्या जातीपुरता मर्यादित नव्हे, हे सर्व जातींसाठी त्यांनी हा धर्म प्रचार व्हावा, या पांडुरंगाचा प्रसार व्हावा, या भागवत धर्माचा प्रसार व्हावा म्हणून त्यांचा जन्म झालेला आहे. पण आपण काय केलेलं आहे? हा माझ्या जातीचा संत आहे, मी त्याची पूजा केली पाहिजे, आमच्या समाजाने केलं पाहिजे, हा त्यांच्या समाजाचा संत आहे, त्यांनीच केलं पाहिजे. हे संत कोणत्या जातीचे नाही, संतांना कुठली जात नसते, ते सर्वांसाठी असते. ते फक्त भागवत धर्माचा प्रचार करण्यासाठी त्यांचा जन्म झालेला आहे. म्हणून या संतांना आपण ओळखलं पाहिजे. कोणत्याही जातीचा संत असला तरी आपण त्याच्या कार्यक्रमाला गेलो पाहिजे, त्या संताची भेट घेतली पाहिजे. हे आपलं काम आहे. म्हणून आपल्या मठामध्ये आपण प्रत्येक संतांचं चरित्र हे त्यांची पुण्यतिथी, जन्मतिथी त्या दिवशी आपण आपल्या मठामध्ये साजरी करत राहणार आहे. प्रत्येक संतांचं महत्व प्रत्येक भक्तापर्यंत पोहोचावं हे मठाचं कार्य चालू आहे. आणि आज पहिल्या दिवशी आपण संत नामदेव महाराज यांची संजीवनी समाधी सोहळा साजरी केला. आज हा संत सेनानी महाराज यांचा सोहळा साजरी केला. असे जे जे संत त्यांचे कार्यक्रम आपण आपल्या मठामध्ये अशा रूपाने आपण साजरे करणार आहे. नाट्य रूपांतर करण्याचं एकच महत्व आहे का त्या नाट्य रूपांतरामध्ये प्रत्येकाला समज पडावी की संतांच्या वेळेस कोण कोण होतं. ज्यावेळेस कथा सांगितल्या जाते त्यावेळेस कोणते राजे काय हे लक्षात येत नाही, पण ज्यावेळेस नाट्य रूपांतर केलं जातं ते शब्द त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे आपल्याला लक्षात राहावं म्हणून ते आपण व्यक्तिमत्व दाखवण्याचा प्रयत्न करतो. स्वामी महाराजांपुढं हा नाविक सांगत होता आणि महाराज ऐकत होते. त्या दिवशी संत सेनानी महाराजांची पुण्यतिथी होती. महाराज म्हणतात, हा सेनानी आमच्या सोबत राहिला, पांडुरंग रूपात आम्ही दर्शन दिलं.
महाराजांचा संवाद चालू होता. अनेक भक्त मंडळी तिथं अक्कलकोटमध्ये जमलेले होते. महाराज अनेक संतांचं वर्णन करत होते, प्रत्येकाचं सांगत होते आणि प्रत्येक भक्ताला समजत होते, अरे भगवंताची सेवा करा, त्याचं नामस्मरण घ्या, त्या नामस्मरणामध्ये शक्ती, तो तुमच्या सोबत आहे, तो इतर कुठे नाही. त्याला पैशाने विकत घेऊ नका, त्याला मनाने विकत घ्या. हे स्वामी महाराज त्या अक्कलकोटमध्ये सांगत होते आणि प्रत्येक भक्ताला सांगत होते आणि प्रत्येक भक्ताला एकच आशीर्वाद देत होते, भिऊ नकोस, मी तुझ्या.